Buddhist Young Forum Force Kopargaon या सामाजिक संघटनेचा अकरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गेली दहा वर्षापासून सामाजिक आणि धार्मिक कार्यात आपल्या प्रामाणिक कार्याचा संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात ठसा उमटविणारी संघटना बुद्धिस्ट यंग फोर्स फोरम या संघटनेचा अकरावा वर्धापन दिन सोहळा लुंबिनी बुद्ध विहार, कोपरगाव येथे सव्वीस जानेवारी रोजी पार पडला. या वर्धापन दिनानिमित्त नाशिक येथील प्रसिद्ध कवी, लेखक व शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार महाराष्ट्रभर घराघरात पोहोचविणारे पुरोगामी विचारवंत प्राध्यापक गंगाधर आयरे सर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कोपरगावचे प्रसिद्ध व विधितज्ञ ॲडव्होकेट भास्करराव गंगावणे, संघटनेचे ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे, कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव नानासाहेब रणशूर, भांडूप येथील सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता विनोदजी कोपरे, दीपकजी त्रिभुवन, दिलीपराव सोनवणे, साई लक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन दत्तूभाऊ पगारे, ॲडव्होकेट अशोकराव बनसोडे हे होते. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांच्या पाहुण्यांचा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून संघटनेने दहा वर्षात केलेल्या कार्याचे कौतुक करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते गंगाधर आयरे सर यांनी आपल्या व्याख्यानातून शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचारच आज देशाला तारू शकतात आणि त्यासाठी प्रत्येकाने या महापुरुषांचे विचार घराघरात पोहोचून आचरणात आणावे आणि बुद्धिस्ट यंग फोरम फोर्स यासारख्या संघटनेला सर्वतोपरी मदत करून बळकटी देण्याचे आवाहन उपस्थितांना केले. यावेळी सर्व महिला पुरुष यांनी अगदी शांततेने प्राध्यापक गंगाधर आयरे सर यांचे व्याख्यान श्रवण केले. संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात संघटनेने केलेले कार्य, काम करताना आलेल्या अडचणी आणि समाज बांधवांच्या पाठबळामुळे अडचणींवर केलेली मात व भविष्यात संघटनेच्या कार्याची संकल्पना यांचा लेखाजोखा मांडला. यानंतर आयुष्यमती तुळसाबाई धाकू सोनवणे चांदेकसारे आणि आयुष्यमान अनिल भाऊ जमधडे कासली यांच्या वतीने कार्यक्रमासाठी उपस्थितांना भोजनदान देण्यात आले होते. या भोजनाचा सर्वांनी आस्वाद घेतला.
कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच भगवान बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रमुख पाहुण्यांच्या व संघटनेच्या पदाधिकारी व कोर कमिटी सदस्यांच्या हस्ते पूजन करून सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. सर्व प्रमुख पाहुण्यांचा परिचय संघटनेचे कोर कमिटी सदस्य भीमराज गंगावणे यांनी केला, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख अरुण त्रिभुवन यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे प्रवक्ते आयुष्यमान प्रदीपजी आहिरे यांनी केले. हा वर्धापन दिन सोहळा यशस्वी करण्यासाठी संघटनेचे कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, उपाध्यक्ष नितीन शिंदे, खजिनदार संजय दुशिंग, नानासाहेब रोकडे, भारत सदर, रवी धीवर, सचिन पगारे, अतिश त्रिभुवन, संतोष कोळगे, अजय उशिरे, रवी भालेराव, वैभव पगारे, ॲडव्होकेट प्रशांत मोकळ, किरण कासारे, राहुल गायकवाड, सोमनाथ खंडीजोड, दिनेश निकम, संजय विघे, राजेंद्र त्रिभुवन, शंकर बिराडे, सुनील वाहुळकर, करण साळवे, शरद दाभाडे, कुणाल सातदिवे, अमोल आयरे, दीपक उशिरे, विजय उशिरे, वैभव वाघमारे, आकाश पवार आदींनी खूप परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.